भारत ऑस्ट्रेलिया चौथ्या कसोटी सामन्यातील पहिल्या डावचा हिरो ठरलाय तो nitish kumar reddy. मेलबर्न इथं खेळल्या जात असलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25च्या चौथ्या कसोटी सामन्यात नितीश कुमार रेड्डीनं शानदार शतक झळकावले, ज्यामुळं भारतीय संघ हा मेलबर्न टेस्टमध्ये आलेल्या संकटातून बाहेर पडलाय. यावर आता नितीशच्या वडिलांनी दिलेली प्रतिक्रिया ही प्रचंड व्हायरल होतीये. तर काय म्हणतायत नितीश कुमार रेड्डीचे वडील, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नितीशने शतकी खेळी करत भारताला संकटातून बाहेर काढलं, तसंच ऑस्ट्रेलियाला दणकाही दिलाय. नितीशनं वॉशिंग्टन सुंदरसोबत आपली पार्टनरशिप करून हे शतक पूर्ण केले. तर ऑस्ट्रेलियाचा भक्कम आणि अनुभवी गोलंदाज नितीश पुढे गुडघे टेकतानाही दिसून आलाय. तेव्हा आपल्या मुलानं शतक झळकावल्याचं पाहून नितीशचे वडील मुत्याला रेड्डी यांचेही डोळे पाणावले होते. आज जे यश नितीशने मिळवले त्यासाठी त्याला प्रचंड मेहनत करावी लागली असल्याचं त्याच्या वडिलांनी सांगितले. इतकंच नाही तर नितीशच्या करिअरसाठी त्याच्या वडिलांनी सुद्धा मोठा त्याग केलाय. nitish kumar हा एका सामान्य कुटुंबातील मुलगा आहे. नितीशच्या वडिलांनी आपल्या मुलाच्या करिअरसाठी आपल्या नोकरीची 25 वर्ष शिल्लक असताना ती सोडण्याचा निर्णय घेतला होता. आज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये नितीश हा स्टार म्हणून उदयास आलाय आणि हे त्याच्या वडिलांच्याच मेहनतीचं फळ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नितीशने एका मुलाखतीत असंही म्हटलं होतं की त्याचे वडील ही एक अशी पहिली व्यक्ती आहेत ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला की तो एक उत्कृष्ट क्रिकेटर होऊ शकतो. तर नितीशचे वडील मुत्याला रेड्डी यांनी सुद्धा एका मुलाखतीत आपल्या मुलाबाबत एक मोठा खुलासा केला होता. त्यात त्यांनी म्हटलं होतं की राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमी म्हणजेच NCAमध्ये भारतातील प्रमुख ऑलराऊंडर हार्दिकसोबत त्याची भेट झाल्यानंतर नितीशचं करिअर हे पूर्णपणे बदललं. NCAमध्ये अंडर 19 दरम्यान त्याला हार्दिक पांड्यासोबत बोलण्याची संधी मिळाली आणि तेव्हापासून तो सुद्धा एक ऑलराऊंडर खेळाडू होऊ इच्छित होता. नितीश कुमारने 171 चेंडूत 10 चौकार आणि 1 षटकाराच्या मदतीने आपले शतक पूर्ण केले. नितीश हा 8व्या क्रमांकावर फलंदाजीसाठी मैदानात उतरला होता, तेव्हा त्याने संघाला कठीण परिस्थितीतून बाहेर काढण्यास मदत केली. त्याच्या शतकी खेळीनंच टीम इंडियाला आता मजबूत स्थान मिळवून दिले. नितीश सोबत वॉशिंग्टन सुंदरनं सुद्धा अर्धशतक झळकावून आपली महत्त्वाची भूमिका बजावली आहे. रेड्डी आणि सुंदर यांनी 8व्या विकेटसाठी 127 धावांची भागीदारी केली होती, ज्यामुळे टीम इंडियाला पहिल्याच डावात मोठ्या धावसंख्येच्या दिशेने वाटचाल करता आली. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.